3 जुलैपासून वसई विरार महानगरपालिकेचे ठेका कर्मचारी हे संपावर जाणार आहेत. हा संप बेमुदत असणार आहे. त्यांच्या काही मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे तसंच त्याला विलंब होत असल्यामुळे वसई विरार प्रशासना विरोधात हा संपूर्ण संप असणार आहे. गेल्या 3 जुलै रोजी कामगार मोर्चा काढण्यात आला होता. ठेका कर्मचाऱ्यांच्या परमनंट भरतीच्या आणि ठोक वेतनाच्या मागण्या या पूर्ण व्हाव्या यासाठी विविध संघटनांनी पुढाकार घेऊन त्यांना मदत केली होती, परंतु यामध्ये कोणत्याही उपाययोजना निघत नाहीयेत. महानगरपालिका प्रशासनाला अद्यापही जाग येत नाहीये. 3 जुलै रोजी महानगरपालिकेला स्थापन होऊन 15 वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु इकडच्या ठेका कर्मचाऱ्यांची परिस्थिती काही सुधारत नाहीये. रात्री अपरात्री काम करून घेणं, कसंही राबवणं, कामाच्या वेळा नसणं, ठोक वेतन नसणं यामुळे ते हैराण आहेत.
एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या वेळेला अगदी शनिवार रविवारी येऊन सुद्धा आमच्या सगळ्या ठेका कर्मचाऱ्यांनी कामं केलेली आहेत आणि रात्री अपरात्री येऊन सर्वेची कामं पूर्ण केलेली आहेत. ऑफिसेसमध्ये अगदी आमचे ठेका कर्मचारी रात्री 11-12 वाजेपर्यंत राहून त्यांनी रिपोर्टिंगचं काम केलेलं आहे. BLOची कामं, निवडणुकीची कामं, सगळीच कामं आमचे ठेका कर्मचारी करत आहेत. इवन त्याचप्रमाणे
पूर्ण होत आहेत, परंतु इकडच्या ठेका कर्मचाऱ्यांची परिस्थिती काही सुधारत नाहीये. रात्री अपरात्री काम करून घेणं, कसंही राबवणं, कामाच्या वेळा नसणं, ठोक वेतन नसणं यामुळे ते हैराण आहेत. या विरोधातच हा संप आहे. या संपूर्ण गोष्टी सुधाराव्या यासाठी ठेका कर्मचाऱ्यांचं हे पाऊल आहे. विविध संघटना त्यांना मदत करतायत, परंतु स्थानिक कामगार संघ हा सक्रियपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्याचा अध्यक्ष राजीव पाटील तसंच समन्वयक हार्दिक राऊत यांच्याशी सतत चर्चा करून त्यांची लढाई सुरू आहे.
आश्वासनं आमची पूर्ण न झाल्यामुळे यावर्षी सर्व संघटनांनी स्थानिक कामगार संघाच्या नेतृत्वाखाली आमचे अध्यक्ष कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महानगरपालिकेच्या प्रभाग समिती, मुख्यालय, आरोग्य विभाग ह्या सर्वांनी पुन्हा एकदा संपाची हाक द्यायचा विचार केला होता.
अधिवेशनाचा काळ सुरू आहे, तर प्रशासनापर्यंत त्यांच्या या गोष्टी पोचाव्या यासाठी ठेका कर्मचारी हे सतत प्रयत्नात आहेत. इतकंच नाही तर आता वर्षपूर्ती झाली असून मोर्चानंतर कोणत्याही गोष्टींना गती आली नाही, कोणत्याही मागण्या मान्य झाल्या नाही, यासाठी हे पाऊल उचललं जात आहे. महिला कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्री देखील काम करावं लागत आहे, तसंच वेळेत कामाची वेळ नाहीये. त्याचबरोबर अधिकाऱ्यांची बदली होत असली तरी ठेका कर्मचारी राबराब राबतायत, परंतु त्यांना हवं तसं वेतन मिळत नाहीये. त्यामुळे किमान ठोक वेतन द्या अशी मागणी करत त्यांनी हा मोर्चा केलाय.
करत असतात. पण जर ते कामांसाठी तुम्ही ठेका कर्मचाऱ्यांना आठवण करतात, तर ठेका कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील, त्या जाणून घेण्याचं काम प्रशासनाला असलं पाहिजे. तर त्या मला प्रशासनाशी एवढीच विनंती करतो मी की जे काय.
या संपूर्ण परिस्थितीनंतर आता ठेका कर्मचाऱ्यांचं यावर पूर्णत्व काय म्हणणं आहे हे जाणून घेऊया. त्याचबरोबर स्थानिक कामगार संघ जे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे त्याचा समन्वयक हार्दिक राऊत यांनी देखील यावर काय म्हटलंय ऐकूया.
मनीषा गिरीश पाटील, प्रभाग समिती एच, नवघर माणिकपूर. आम्ही सर्व ठेका कर्मचाऱ्यांनी 3 जुलै 2023 रोजी सर्वपक्षीय मोर्चा काढलेला होता आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाजवळ मागणी केलेली होती की आम्हाला इवन ठोक वेतनावर घ्यावं किंवा आम्हाला कायमस्वरूपी करावं. त्यानंतर ह्या ज्या मोर्चाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण एक वर्ष पूर्ण होऊनही आम्हाला प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही आहे. आणि जवळजवळ महापालिकेचं काम करत असताना आम्हाला खूप खूप प्रकारच्या अडचणी येत आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेला जे काही प्रशासनाकडनं GR येत असतात किंवा प्रत्येक वेळेला प्रशासनाकडनं जी काही कामं, उदाहरणार्थ BLOची कामं, मराठा आरक्षणाची कामं आहेत, ती कामं आम्ही करत असतो. कुठलंही काम करण्यासाठी आम्ही कधीही नाही प्रशासनाला नाही म्हणत नाही. पण महिला म्हणून मी सांगू इच्छेन की प्रत्येक वेळेला आम्ही ऑफिसला येत असताना, काम करत असताना कुठल्याही वेळेचं बंधन न पाळता आम्ही प्रत्येक काम असं वेळेवर करत असतो आणि त्यावेळेला आम्हाला प्रत्येक वेळेला त्रासही होतो. एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या वेळेला अगदी शनिवार रविवारी येऊनसुद्धा आमच्या सगळ्या ठेका कर्मचाऱ्यांनी कामं केलेली आहेत आणि रात्री अपरात्री येऊन सर्वेची कामं पूर्ण केलेली आहेत. ऑफिसेसमध्ये अगदी आमचे ठेका कर्मचारी रात्री 11-12 वाजेपर्यंत राहून त्यांनी रिपोर्टिंगचं काम केलेलं आहे. BLOची कामं, निवडणुकीची कामं, सगळीच कामं आमचे ठेका कर्मचारी करत आहेत. इवन त्याचप्रमाणे कार्यालयांमध्ये आताच्या घडीला पूर्णपणे ठेका कर्मचाऱ्यांवर कामाचं इतका बोजा वाढलेला आहे की सुद्धा आम्हाला मुश्किल झालेला आहे. आणि ही सगळी कामं आम्ही अगदी जबाबदारीने करत आहोत. आता अधिवेशन चालू आहे. आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की हे जे काही आम्ही जबाबदारीने काम करत आहोत, मेहनत करत आहोत, त्या आमच्या मेहनतीची जबाबदारीची शासनाने, प्रशासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर ठोक वेतनावर घ्यावं ही.
सुधीर गायकवाड, Vasai Virar महानगरपालिकामध्ये लिपिक टंकलेखक या पदावरती ठेका कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. मागील वर्षी म्हणजे 3 जुलै 2023 रोजी माननीय आमदार श्री हितेंद्र ठाकूर, माननीय प्रथम महापौर श्री राजीवजी पाटील तसेच युवा आमदार माननीय श्री क्षितिजदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व संघटना, स्थानिक कामगार संघटना तसेच इतर संघटना यांच्या मार्गदर्शनाने आम्ही असा भव्य मोर्चा काढला होता महानगरपालिकेमध्ये की जे कार्यरत ठेका कर्मचारी गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहेत, जे महानगरपालिकेला दिवस रात्र सेवा देत आहेत, अशा कर्मचाऱ्यांना कुठेतरी कायम केलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेवरती धडक मोर्चा काढला होता. त्या धडक मोर्चाला आज एक वर्ष होऊनसुद्धा महानगरपालिकेने किंवा प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही आहे.
किंबहुना असं म्हणायला गेलं की महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत ते सगळे जे काय आदेश आहेत ते त्यांचे पालन करतात. जसं मराठा आरक्षण असू दे, इलेक्शनचं असू दे किंवा कोणती जनगणना असू दे किंवा म्हणजे जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्या निर्देशानुसार ते काम करत असतात. ते रात्री बोलवलं त्या टायमाला ते उपस्थित असतात. म्हणजे आत्ताच अधिवेशनाचं काम असेल किंवा सर्वेचं काम असेल, तसेच आपलं सेन्सर्सचं काम असेल, म्हणजे इतर सर्वच कामं करत असतात. पण जर ते कामांसाठी तुम्ही ठेका कर्मचाऱ्यांना आठवण करतात तर ठेका कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील त्या जाणून घेण्याचं काम प्रशासनाला असलं पाहिजे. तर त्या मला प्रशासनाशी एवढीच विनंती करतो मी की जे काय आमचे काय विषय आहेत, ज्वलंत विषय आहेत आमचे, की वसई विरार महानगरपालिकेत गेल्या 15 वर्षापासून जे कार्यरत कर्मचारी आहेत ठेक्यावरती, जे आकृतीबद्धानुसार त्यांना ठोक मानधन तत्वावरती घेण्यात यावं, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
3 जुलै 2023 रोजी सर्व ठेका कर्मचाऱ्यांमार्फत मोर्चा काढण्यात आलेला होता महानगरपालिकेवर, की आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला ठेका कर्मचाऱ्यांना तुम्ही परमनंट करा, पण परमनंटची प्रोसेस होण्यात उशीर होत असेल किंवा परमनंट करणाऱ्या प्रोसेसला वेळ जात असेल तर किंवा कमीत कमी आम्हाला ठेका ठोक वेतनावर तरी घ्या, अशी आमची सर्व ठेका कर्मचाऱ्यांची मागणी आहे. काम असताना कोणत्याही कामात ठेका कर्मचारी हा मागे नसतो, सगळ्यात पुढे ठेका कर्मचारी असतो आणि तुम्ही जबाबदारीने ठेका कर्मचारी स्वतः काम करतो आणि तुम्ही कोणतीही महानगरपालिका कोणतीही महत्त्वाची जबाबदारी असेल ती ठेका कर्मचाऱ्यावर देतो आणि ठेका कर्मचारी ती यशस्वीरित्या पार पडतो, याबाबत कोणतीही शंका नाही आहे. प्रशासनाला पण शंका नसेल आणि कोणालाही शंका नाही. तर त्या बाबतीत जर ठेका कर्मचारी प्रत्येक गोष्टीत उभा आहे शासनासाठी किंवा महानगरपालिकेसाठी, तर त्यांनी आमचा कुठेतरी विचार करायला हवा आणि आम्हाला ठोक वेतनावर, कमीत कमी ठोक वेतनावर तरी घ्यावं, एवढी विनंती करतो.
जर 3 जुलै 2009 रोजी जी स्थापन झालेली वसई विरार शहर महानगरपालिका, त्या आस्थापनेमध्ये वसई तालुका, पालघर तालुका, पूर्ण पालघर ठाणे 2 जिल्ह्यातली आपली स्थानिक भूमिपुत्र मंडळी इथे रोजगारासाठी आली. तत्कालीन नगर परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, तेव्हापासून काम करणारे असे हे सगळे कर्मचारी किंबहुना पदाधिकारी, ह्या सगळ्यांच्या गरजा ह्या बेसिक म्हणजे ठेका कर्मचारी जेवढे आहेत ते आपल्या हक्कांसाठी गेल्या वर्षी स्थानिक कामगार संघ व इतर सहयोगी संघटना ह्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा एक संप केला होता. सदरहू संपानंतर प्रशासनाकडून काही आम्हाला आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं आमची पूर्ण न झाल्यामुळे यावर्षी सर्व संघटनांनी स्थानिक कामगार संघाच्या नेतृत्वाखाली आमचे अध्यक्ष कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महानगरपालिकेच्या प्रभाग समिती मुख्यालय, आरोग्य विभाग ह्या सर्वांनी पुन्हा एकदा संपाची हाक द्यायचा विचार केला होता. पण नागरिकांना होणारी गैरसोय ही प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना त्यांचं काय पडलेलं नाही आहे, पण ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नागरिकांची गैरसोय होऊ न देता आपल्या मागण्या मागण्यासाठी त्यांनी संप न करता एक दिवसीय 3 जुलैच्या दिवशी काम करताना काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करून आणि पालिका प्रशासनाशी त्या दिवशी चर्चा करून ह्यांना ठोक वेतनाने किंबहुना सरळ सेवेतून जो समावेश न होता ठोक वेतन पद्धतीने सर्व कर्मचारी जर महापालिका आस्थापनावर घेता येतील तर त्यांना टप्प्याटप्प्याने का होईना घेण्यासाठी आम्ही चर्चा करतोय. पालिका प्रशासन तथा लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर या सर्वांशी आम्ही चर्चेमध्ये राहून पालिका प्रशासनाकडून, आयुक्तांकडून आम्हाला जे उत्तर अपेक्षित आहे त्यासाठी आमचा लढा हा कायम राहील.
इतके प्रयत्न करून देखील यश मिळालं नाही तर स्थानिक कामगार संघाचं पुढील पाऊल काय?
संदर्भीय सध्या प्रशासनाकडे ही आस्थापना आहे. प्रशासनाकडून जर आम्हाला यश त्यांच्या आमच्या पाठपुराव्याला आलं नाही तर आम्ही राज्य शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू आणि त्याचा जर दखल घेतली नाही तर न्यायालयीन लढा देण्याची सुद्धा आमची तयारी आहे.